नवरात्र आणि पाऊस यांचं वेगळंच नातं आहे. याही वर्षी ऐन नवरात्रात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. हवामान विभागानं पुढील पाच दिवसांसाठी संपूर्ण राज्यात मेघगर्जनेसह पाऊस पडण्याचा अंदाज व्यक्त केलाय. अंदमानच्या समुद्रात चक्राकार वाऱ्यांची स्थिती निर्माण होणार असल्यानं कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल आणि महाराष्ट्रासह उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, कर्नाटकात पुढील आठ दिवस कमी अधिक प्रमाणात पाऊस पडू शकतो. यावर्षी पावसानं समाधानकारक हजेरी लावली आहे. सर्वच नद्या, धरणं तुडुंब भरली आहेत. आता परतीच्या पावसाचा प्रवास सुरू झालाय. नवरात्रात हमखास पाऊस पडतो असा आजवरचा अनुभव आहे. याही वर्षी संपूर्ण महाराष्ट्रात पुढील आठ दिवस पावसाची शक्यता आहे. विशेषतः सोमवारपासून पुढील पाच दिवस महाराष्ट्राच्या सर्वच जिल्ह्यांमध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस पडेल. आज दिवसभर बहुतांश काळ ऊन आणि अधूनमधून ढगाळ हवा असं वातावरण होतं, पण सोमवारपासून राज्यातील पावसाचा जोर वाढेल असा अंदाज आहे. रायगड, रत्नागिरी, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सोलापूर आणि मराठवाड्यात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. तर Kolhapur, सांगली, सातारा, ठाणे, मुंबई, सिंधुदुर्ग, धुळे, नंदुरबार, जळगाव या जिल्ह्यांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. Kolhapur आत नवरात्रात पाऊस पडण्याची ही पहिलीच वेळ नसेल. यापूर्वी काही वर्षी तर वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा तडाखा Kolhapur नं अनुभवलाय. त्यामुळं या वर्षीच्या नवरात्रात पाऊस पडला तर नवल नाही.